नुसता भाषेला अभिजात दर्जा देऊन भाषेचं सौंदर्य वाढणार नाही. भाषेचं सौंदर्य वाढवायचं असेल तर त्या राज्यामधली जी बोलीभाषा आहे त्या बोलीभाषेमध्ये राज्याच्या सगळ्या इन्स्टिट्यूशनमध्ये ती बोलीभाषा कंपल्सरी केली पाहिजे. आजही महाराष्ट्रातल्या न्यायालयांमध्ये मराठी ही भाषा कंपल्सरी नाही. न्यायाधीश जे जजमेंट देतात हे मॅक्झिमम इंग्रजी भाषेमध्ये देतात, जी इंग्रजी भाषा महाराष्ट्रातल्या नव्वद टक्के लोकांना कळत नाही. अभिजात भाषेला अभिजात दर्जा द्यायचाच असेल तर प्रथम न्यायालयामध्ये इंग्रजीतून दिले जाणारे निकाल बंद करा आणि ते मराठीतून द्यायला प्रवृत्त करा, तशी बंधनकारक कायदे करा, तर भाषेचं सौंदर्य वाढेल.